हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या नवीन व्हिडिओला देखील झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, आपल्याला आयुष्यात येणारे अनुभव आहे ना काहीतरी शिकून जात असतात आणि तसेच अनुभव मलाही येतात, तेच अनुभव मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं बघा, आजपासून रुहीची शाळा सुरू झाली. आजच्या रुहीच्या शाळेचा आहे पहिला दिवस. तर मी डबा भरते तिच्या पप्पाचा आणि तिचा दोघांचा पण. तर आहे ना आज फ्लावरची भाजी डब्याला दिली आहे, दुसरं काही नको द्यायला म्हटले. आणि तिला आहे ना पोळीचे तुकडे करून दिले, जेणेकरून आहे ना ती व्यवस्थित खाईल. तर खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही असे पोळीचे तुकडे मी तिला करून दिले आणि तिच्या पप्पांचा देखील डबा भरून घेतला. तरी तिचं इथं चाललं होतं मध्ये लुडबुड करण्याचं काम, आई असं करू नको तसं करू नको असं ती मला सांगायची. तर मी तिला सांगत होते, मी तुला एवढी भाजी दिली व्यवस्थित खा वगैरे असं. आणि भाजी ना थोडीशी आज म्हणजे मला वाटलं तिखट म्हणून आहे थोडंसं तेल आणि मीठ त्यात टाकून दिलं, जेणेकरून तिने खाऊन घ्यावा. नाहीतर मग काही एवढा वेळ शाळेत बसून आणि डबा जर रिटर्न आणला तर मग असं वाटतं की म्हणजे पोरांनी नाही खाल्लं, मग खूप असं आपल्याला त्रास होतो. त्यामुळं मग आधीच आपण व्यवस्थित दिलेलं बरं. त्यासाठी मग तिचा डबा व्यवस्थित दिला, तिच्या पप्पाचा दिला भरून. आणि तिच्या शाळेचा पहिला दिवस म्हटल्यावर आहे ना म्हणजे तिला मी आधी ना थोडंसं अंगणवाडी वगैरे असं मागच्या वर्षी टाकलं होतं शाळेत ना, त्यामुळं ह्यावेळेस आहे ना म्हटली ती शाळेत जायचं नको जायचं असं काही म्हटली नाही आणि रडली वगैरे काहीच नाही. त्यामुळं चांगलं वाटलं ह्यावेळेस. कारण कसं अंगणवाडीत जेव्हा मी बसवलं होतं ना तेव्हा म्हणजे रडली वगैरे नव्हती, फक्त असं तोंड सोडून दिलं होतं. आणि त्यानंतर मी क्लासेस वगैरे असं तिला लावलं होतं, त्यामुळे ना थोडीशी तिला सवय होती.
आज शाळेत जायचं ना रुहीला?
थांब.
पप्पाचा डबा भरते का आधी?
हा. वाकचा.
जाऊ दे, होती कोरडी भाजी, काही नाही होत. शाळेत चालली आज? हा, गंध नाही लावला अजून. कसं वाटतंय पहिल्या दिवशी शाळेत चालली तर रुहीला? मी लावून देते, कसं वाटतं सांग ना. चांगलं, मोठ्याने सांग.
सांगो.
मग आता शाळेत मैत्रिणींशी बोलशील ना, मॅडमशी, आणि सगळ्यांना नाव सांगशील का तुझं?
हा.
का बोबडी बोबडीच राहशील? तर तुझा डबा भर, त्यांचं राहू दे, तुझा डबा भर.
नमन.
लवंग नंतर काढ, आधी डबा भरून घे, मग डबा घरी राहून जाईल. सगळ्यांशी बोलशील ना आणि टिफिन फिनिश करशील का पूर्ण?
हा. हा.
कोबी कोबीची भाजी या शेवयाच पुंग संपती फिनिश.
कोबीची भाजी असल्यावर आज फ्लावर आहे, फ्लावर पण खाऊन घे पूर्ण.
हा ऐ वाका थोया.
काही नाही होत, मी ठेवून देते. धर बाटली पण भर. आणि सगळ्यांशी बोलायचं बरं का. हां चालेल ना?
हो अच्छा.
आणि रडायचं नाही नक्की?
हम्म.
हसत हसत शाळेत जाणार आहे का का रडत रडत? हां हसत ते एवढ्या बॅगीच्या चैनी उचकू नको, तुझं तुझं आवर ना, जाय गंधाची बाटली आणवय.
अच्छा.
आज रुहीच्या शाळेचा पहिला दिवस आहे. रुही निघाली शाळेत. हे बघा साडेआठ वाजले. तिची शाळेचा टाईम आहे नऊचा, तर आता वाजलेत साडेआठ. इकडे ती भरती डबे पप्पाचा आणि तिचा. त्याच्यात काय आहे?
नमक.
लवंग कोणाला खायची?
माया.
तू लवंग खायची का तिखट लागल परत?
हे बघ ही खायची माया.
आणि खाय. हा रुहीला लवंग खायची आहे, खा.
तापाची.
हा खा, घ्या खाऊन आवरा. सगळ्यांशी बोल हा मॅडमशी नक्की.
हा. हा.
चला मग निघो.
हा.
तर ताईनो इकडं बघा, मी आले रुहीला शाळेत सोडण्यासाठी आणि नऊ काय वाजलेले नव्हते, शाळेचा टाईम होता नऊचा, म्हणून आहे ना थोडंसं बाहेर उभं राहिले होते, कारण कसं नऊला शाळा उघडल. आम्ही जरा लवकरच आलो होतो आज. आणि ती बघा कशी हसतीये.
ताईनो रुहीला शाळेत सोडून आले आणि आता बघा जवळजवळ साडेनऊ वाजलेले आहेत. तरी ना किचन तर सकाळी मी असं आवरून गेले होते, एवढेच भांडे घासायचे बाकी आहेत, बाकीचे भांडे वगैरे आवरून गेलेले होते. पण आता धुणं आणि घरं झाडणं, फरशा वगैरे सगळ्या बाकी. फरशी म्हणजे घर फक्त आहे ना मी सकाळी उठल्यावर किचन झाडलं होतं, बाकीचं सगळं काम बाकी आहे. आणि तिची शाळा आहे ना म्हणजे पावणे अकराला सुटणार आहे, तर परत मला आहे ना साडेदहाला इथून निघावं लागल, कारण पंधरा मिनटं लागतात जायला. त्यामुळं आता आहे ना जवळजवळ एक तासात सगळं काम आवरायचं आहे. तर आता आहे ना पटपट काम आवरून घेते. तर ताईनो इकडं बघा आता वाजलेत साडेदहा, रुहीची शाळा सुटणार आहे पावणे अकराला. तर माझं किचनवरचे भांडे वगैरे पूर्ण आवरलं आणि मी निघाले रुहीला घ्यायला. तर हा माझा स्टॉल आणि रुहीची टोपी, धुणं झालं, भांडे झालं, बाकीचं सगळं काम राहिले, फक्त घरं झाडून झाले, फरशी पुसायची. भूक तर खूप लागली आहे, पण आता तिला घेऊन आल्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतर जेवण म्हटलं, कारण सकाळी लवकर जेवायची सवय लागली. पण मग आज म्हटलं चला आधी आवरून घेऊ, कारण तिला परत घ्यायला जायचं, त्यासाठी मग हे सगळं आवरून घेतलं. माझं धुणं झालंय, आता मी निघते तिला घेण्यासाठी. तर चला तिला घेऊन आले की मग भेटते.
तर असं झालं ताईंनो का आता शाळेचा टाईम आहे ना कमी आहे, कारण कसं नवीन मुलं बसतात ना, त्यामुळं मग नवीन मुलं जास्त वेळ बसत नाही. त्यासाठी नऊ ते साडेदहा पावणे अकरापर्यंतच, म्हणजे साडेदहापासून पालक येऊन आणि मुलांना घेऊन जातात. तर मी पण गेली होती पावणे अकराला आणायला, तिला घेऊन आले. आणि आज तिला मी सकाळी म्हटलं होतं जाताना की पूर्ण डबा फिनिश कर, तुला आहे ना मी फ्रुटी घेऊन देईल. तर तिला लक्षात ठेवलं, ते डबा पूर्ण संपवला होता तिने, त्यासाठी तिला मग एक फ्रुकी फ्रुटी घेऊन दिली.
त्यानंतर आहे ना ताईंनो ऊन खूप होतं ना येताना, त्यामुळं खूप ऊन लागल्यासारखं झालं आणि हातपाय असे खूप दुखायला लागले. त्यामुळं आल्यावर काही शूट घेतलं नाही, ती पण झोपून गेली आणि मी पण जरा वेळ आराम केला. बाकीचं घरातलं आवरलं, कारण कसं मुलांची शाळा जर चालू झाली तर आपलं शेड्यूल सगळं बिघडतं. आणि आता इकडे ना मी खिचडीची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी साधी खिचडी मी कशी बनवते ती. तर तेल टाकलं, तेलात आहे ना आपलं मोहरी, जिरे, शेंगदाणे आणि कांदा टाकून व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली, ते पण व्यवस्थित परतून घेतलं. आणि ना जास्त काय मटेरियल मी ह्या खिचडीत टाकत नाही, अगदी थोडंसं. त्यानंतर जे माझ्याकडं मसाले होते, म्हणजे मी ना पावभाजी मसाला, मटण मसाला, आपला घरगुती जो काळा मसाला असतो असे सगळे काळे मसाले एकत्र करून टाकत असते. ते मसाले टाकले, टोमॅटो टाकून आणि व्यवस्थित परतून घेतलं. सगळे आपण जेवढे मसाले जास्त टाकू ना तेवढी खिचडीला चव येते असं तरी मला वाटतं. खिचडीचा सगळा खेळ मसाल्यांवरच आहे. आणि ह्यानंतर आहे ना इथं आहे ना मी एक दीड तास आहे ना मूग आणि मसूर भिजत ठेवले होते एक दीड तास आधी, तर ते थोडेसे भिजले, ते टाकून दिले. मी दुसरं काहीच म्हणजे भाज्या वगैरे टाकत नाही, असं मूग आणि मसूर जर टाकले ना थोडेसे भिजून तर खूप छान लागतात. ते परतून घेतलं. त्यानंतर इकडे ना तांदूळ धुवून आणि ते टाकून घेतले, तांदूळही व्यवस्थित परतून घेतले. आणि ही खिचडी ना ताईंनो म्हणजे जास्त वेळ पण लागत नाही, कुणीही बनवू शकता. म्हणजे कसं ज्या मुली बाहेर राहतात ना हॉस्टेलला वगैरे रूमवरती, त्या मुलींकडे दुसरं काही साहित्य अवेलेबल नसतं भाज्यांचं. मग खिचडी करायची म्हटली ना असं म्हणजे डाळीऐवजी ना हे मूग मसूर चांगलंच आहे. त्यानंतर आहे ना गरम करून पाणी टाकून घेतलं. तर पाण्याचा अंदाज मी कसं दोन कप तांदूळ जर असेल तर पाच कप पाणी टाकत असते असा अंदाज आहे माझा पाण्याचा. तर त्या अंदाजाने मी पाणी गरम करून घेतलं, टाकून घेतलं आणि व्यवस्थित मीठ टाकून आणि झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या काढल्या. दोन शिट्ट्यांमध्येच आहे ना भात छान असा शिजतो, कारण हे स्टीलचं कुकर आहे, जास्त वेळ काय मी भात शिजवत नाही. त्यानंतर झाला असं ताईंनो की अहो म्हणे की खिचडी भात आहे तर त्यासोबत भजे काढ, आणि त्यांना गोल भजे खायचे होते. तर मी एक कांदा कापला बारीक, त्याच्यात आहे ना मग डाळीचं पीठ मिक्स केलं, आपलं ओवा टाकून घेतला, मिरची टाकून घेतली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. जे गाड्यावरती गोल भजे भेटतात ना तसे भजे त्यांना आवडतात, म्हणजे त्यांना तर विदाऊट कांद्याचे आवडतात, पण मी म्हटलं चला आज कांदा टाकू, तर मी कांदा टाकून घेतला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर ताईनो मधून मधून आहे ना आमचं भजे वगैरे असं हे चालूच असतं, त्यामुळे ना खूप असं पीठ भिजवलं नाही मी भज्यांचं, कारण कसं तेलकट खूप जर संध्याकाळच्या टायमाला खाल्लं ना मग ते खूप असं म्हणजे आपल्याला अपचन होतं, त्यामुळे संध्याकाळच्या टायमाला खूप तेलकट असं मी घरात काही बनवत नाही. तर इथं बघा भजे मस्त असे काढून घेते आणि तुम्हाला उलट्या हाताने भजे काढताना दिसत असेल, पण आहे ना फ्रंट मी कॅमेराने शूट घेते त्यामुळं ते उलट्या हाताने दिसतंय. एरवी मी ना काम उजव्याच हाताने करते, फक्त फ्रंट कॅमेऱ्याने ते उलटं दिसतं. परत मग तुमचे प्रश्न येतील नाही तर की म्हणजे डाव्या हाताने का बरं काम करतात, आणि बऱ्याच व्हिडिओत असं झालं आहे, त्यामुळं मग आधीच सांगून देत असते मी. तर इथं बघा जी लोखंडाची कढई ना मी तिच्यातच भजे काढते, कारण म्हटलं थोडेच काढायचे, ती कढई तळण्यासाठी ना थोडी लहान पडती, पण कमी भजे असले किंवा कमी काही जर असलं ना करायचं तर चालून जाती, त्यामुळं मी तिच्यात करते व्यवस्थित. ताईंनो भजे काढून घेतले आणि रुहीचा शाळेचा दिवस हे ना आजचा खूप भारी गेला. म्हणजे तिने ना डबा पण फिनिश केला आणि मॅडमनी जो अभ्यास सांगितला होता ना तो पण केला, त्यामुळे ना चांगलं वाटलं. तर इथं बघा भजे छान असे तयार झालेत आणि सगळे भजे मी टाकून घेते. आणि मी बघितलं होतं की चमच्याने भज्याचं पीठ आहे ना कढईत टाकता, तर मी तसा प्रयोग करायला गेले पण ते काही मला जमलं नाही. तर इथं खिचडी भात बघा किती छान दिसतोय आणि माझं सर्व काही आवरले, आता आम्ही घेतोय जेवायला. तर चला ताईंनो, या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.